शिंदेवाडी ता. मिरज येथे महिला व तरुणींना मोफत कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम Balaji Agriculture Research and Woman Child Rural Development Foundation Miraj व शिंदेवाडी ग्रामपंचायत तालुका मिरज जिल्हा सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने 15व्या वित्त आयोग योजनेअंतर्गत महिला व तरुणांना मोफत कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम होत आहे. शुक्रवार दिनांक 4/7/2025 रोजी पशुपालन मार्गदर्शन, शनिवार 5/7/2025 रोजी पिशव्या तयार करणे मार्गदर्शन, रविवार 6/7/2025 रोजी मसाल्याचे पदार्थ तयार करणे अशा प्रकारचे प्रशिक्षण आयोजित करण्यात येत आहे. यावेळी उद्घाटन प्रसंगी सरपंच रेखाताई सुतार, उपसरपंच रुपाली माने, ग्रामपंचायत सदस्य संदीप पाटील, उत्तम पाटील, लक्ष्मण साळुंखे, भारती पाटील, वंदना पवार, पोलीस पाटील शैला सुतार व इतर मान्यवर पोपट माने, अविनाश पाटील, शिवाजी कवाळे, रवींद्र सुतार, ग्रामसेवक नागरगोजे मॅडम उपस्थित होते.